लोकसभेची निवडणूक लागली की संपूर्ण देश ढवळून निघतो. राजकीय घडामोडी वाढतात, अनेक वेळा अनपेक्षित वळणं घेतात. आता तीन राज्यांच्या विधानसभा निवडणुकांमुळे देशभरातील राजकीय वातावरण ढवळून निघत आहे. माहितीची साधने वाढल्यामुळे एखाद्या राज्याची विधानसभा निवडणूक लागली तरी देशभर तेथील घडामोडींची चर्चा सुरू होते. लोकसभा निवडणुकीत यावेळी भाजपला स्वबळावर बहुमत न मिळाल्यामुळे विधानसभा निवडणुकीकडेही लोकांचं लक्ष लागलंय. महाराष्ट्र, हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेची निवडणूक होणार आहे. या तीनही राज्यातील निवडणुकांकडे देशाचं लक्ष लागलंय. महाराष्ट्रात सत्ताधारी महायुती आणि महाविकास आघाडीत लढत होणार आहे. तिसरी आघाडी आकार घेणार अशा हालचाली सुरू झाल्या आहेत. हरियाणातील विधानसभा निवडणुकीला वेगळंच महत्त्व प्राप्त झालंय, ते म्हणजे विनेश फोगाट आणि बजरंग पुनिया यांच्या काँग्रेस प्रवेशामुळे भाजपच्या काही नेत्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. sharad pawar हे राजकीय डावपेचातील vastat आहे असं सांगितलं जातं. महाराष्ट्रात sharad pawar, हरियाणात खेळाडू आणि जम्मू काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर हटवणे या मुद्द्यांसमोर भाजपाची कसोटी लागणार आहे. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक सर्वार्थाने गाजत आहे. लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी महायुतीची मोठी पिछेहाट झाली, त्यातून सावरण्यासाठी सरकारनं लाडकी बहीण योजना आणली. या योजनेचा राज्यभरात गवगावा सुरू आहे. त्यासाठी विविध प्रकारचे इव्हेंट केले जात आहेत. असं असलं तरी महायुतीतील तीनही पक्षात समन्वय नसल्याने वारंवार समोर येत आहे. या तीनही पक्षातील नेते सातत्यानं एकमेकांच्या विरोधात विधानं करत आहेत. एकमेकांवर कुरघोड्या करणाऱ्या विधानांमुळे लोकांमध्ये वेगळा संदेश जात आहे. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्यामुळे महायुती सरकारविरोधात नाराजी वाढली आहे. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांच्यावर भाजप नेत्यांकडून केल्या जाणाऱ्या टीकेमुळे भुवया उंचावल्या जात आहेत. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या केंद्रस्थानी पुन्हा एकदा ज्येष्ठ नेते sharad pawar हे आले आहेत. त्यांच्या चालींमुळे महायुतीच्या अडचणी वाढत आहेत. विशेषतः अजितदादा पवार यांच्यासोबत गेलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांचे sharad pawar यांच्या डावपेचांमुळे धाबे दणाणलेले आहे. लोकसभा निवडणुकीत अकलूजच्या विजयसिंह मोहिते पाटील यांना आपल्या पक्षात घेऊन sharad pawar यांनी समीकरणेच बदलून टाकली होती. विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथील भाजपचे नेते समरजितसिंह घाटगे यांना राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश देऊन डावपेचांना पवारांनी सुरुवात केलेली आहे. sharad pawar यांच्या पक्षात येण्यासाठी महायुतीतील अनेक नेते इच्छुक असल्याचं चित्र वरवर पाहता दिसत आहे. मुख्यमंत्री पदावरून महाविकास आघाडी आणि महायुतीतील अंतर्गत संघर्ष सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या महाविकास आघाडीला फायदा झाला होता. शिवसेनेत फूट पडल्यामुळे त्यांच्या बाजूने सहानुभूती निर्माण झाली. sharad pawar यांच्या बाबतीतही हेच घडलं. महायुतीच्या मार्गातील हा सर्वात मोठा अडथळा ठरत आहे. महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केला जाईल अशी अपेक्षा होती. ठाकरे यांनी त्यासाठी प्रयत्न केले होते, मात्र महाविकास आघाडीनं त्याला नकार देत संख्याबळाचा निकष लावला.
तिकडे महायुतीतही मुख्यमंत्री पदावरून संघर्ष सुरू आहे. शिंदेच मुख्यमंत्री होणार असं त्यांच्या पक्षाचे नेते सांगत आहे. मुख्यमंत्री कोण याचा निर्णय निवडणुकीनंतर होईल असं ajit pawar सांगत आहेत. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावेत असं साकडं भाजपचे आमदार घालत आहेत. हरियाणातही या घडामोडींना वेग आलाय. जे जे पीचे दुष्यंत चौटाला भाजपसोबत सरकारमध्ये सहभागी होते. अलीकडेच ते सरकारमधून बाहेर पडलेत. विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनी बहुजन समाज पक्षासोबत आघाडी केली. दुसरीकडे भाजपच्या काही नेत्यांनी प्रवेश केल्यामुळे काँग्रेसला बळ मिळत आहे. भाजपचे उत्तर प्रदेशातील माजी खासदार, राष्ट्रीय कुस्ती महासंघाचे माजी अध्यक्ष ब्रिजभूषण शरण सिंह यांच्यावर लैंगिक शोषणाचा आरोप करून त्याविरोधात महिला खेळाडू रस्त्यावर उतरल्या होत्या. त्या आंदोलनात सहभागी कुस्तीपटू विनेश फोगाट आणि बजरंग पुनिया यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. विनेश फोगाट यांना काँग्रेसनं विधानसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. हरियाणात भाजपाला एका पाठोपाठ एक धक्के बसत आहेत. भाजपानं उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आणि उमेदवारी न मिळालेल्या नेत्यांमध्ये नाराजी पसरली. त्यातूनच काही नेत्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. शेतकरी आंदोलनाचा परिणाम काय होणार याची चिंता भाजपाला लागली असणार. त्यातच भाजप खासदार कंगना राणावत यांनी शेतकरी आंदोलनाबाबत काही दिवसांपूर्वी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यांमुळे भाजपच्या चिंतेत भर पडली आहे. महिला खेळाडूंचं आंदोलन आणि त्याबाबत केंद्र सरकारने घेतलेली भूमिका हाही भाजपसाठी चिंतेचा विषय ठरण्याची शक्यता आहे. कलम तीनशे सत्तर हटवल्यामुळे जम्मू काश्मीरच्या मतदारांचा मूड कसा बनलाय याचा अंदाज निवडणूक निकालानंतर येणार आहे. भाजपनं ही निवडणूक अत्यंत गांभीर्याने घेतली आहे. त्यामुळेच वर्षाला सहा गॅस सिलेंडर मोफत, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना वर्षाला तीन हजार रुपये वाहतूक भत्ता, दहावीतील विद्यार्थ्यांना मोफत टॅबलेट आणि लॅपटॉप, पाच लाख रोजगार आदी आश्वासनं भाजपनं आपल्या जाहीरनाम्यात दिली आहेत. लोकसभा निवडणुकीत भाजपाला अपेक्षित यश मिळालेलं नाही. केंद्रात गेली दहा वर्ष अनिर्बंध सत्ता उपभोगल्या भाजपाला यावेळी कुबड्यांचा आधार घ्यावा लागलाय. आता या तीन राज्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणूक भाजपचं भवितव्य ठरवणारीच असणार आहे. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.